मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मराठवाड्याच्या विकासासाठी चौदा हजार चौतीस कोटी रुपयाची भरीव तरतूद असलेल्या विविध योजना प्रकल्प यावेळी जाहीर केलेले आहे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी पाच हजार कोटी रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देण्यासाठी आठही जिल्ह्यात दुग्ध विकास प्रकल्प टप्पा एक हा दोन हजार सत्तावीसपर्यंत राबवला जाईल. त्यासाठी एन डी डी बी आणि मदर डेअरी सहकार्य करणार असून त्यात विदर्भातलीही काही जिल्हे आहेत. प्रकल्पासाठी एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांना मान्यता देण्यात आली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना पाच हजार कोटीचं अनुदान मंजूर केलं आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थान जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय झाला असून त्याचा लाभ लाखो नागरिकांना होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आता दहा ठळक आपण महत्त्वाचे मोठे निर्णय झालेले आहेत, ते निर्णय आपण पुढे पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आजच्या निर्णयामध्ये छत्रपती संभाजीनगर गोदावरी काठावरच्या दोनशे देवस्थानांना जोडणारा सर्वज्ञ अष्टशताब्दी मार्ग दोनशे चौतीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. जालन्यामध्ये रेशीम पार्क आणि प्रशिक्षण केंद्रासाठी पंचवीस कोटी रुपये, परभणी गंगाखेड संत जनाबाई तीर्थक्षेत्र विकासासाठी पन्नास कोटी रुपये, नांदेड श्री क्षेत्र माहूरगड शक्तिपीठाच्या सुधारित विकास आराखड्यासाठी आठशे एकोणतीस कोटी तेरा लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. हिंगोली श्री क्षेत्र औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र विकासाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी पंचेचाळीस कोटी चौदा लाख रुपये, बीड परळी वैजनाथ येथे I T आयमधील अल्पसंख्याक तुकड्यांसाठी नवीन कार्यशाळेची पंधरा कोटी रुपये. त्याच्यानंतर धाराशिव सोनारी भैरवनाथ देवस्थान आणि परंडा येथील विकास आराखड्यासाठी एकशे शहाऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर लातूर धनेगाव आणि चाकूर येथे मुलींच्या शासकीय निवासी शाळांसाठी पन्नास कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.